चला आज नवीन पद्धतीने इडलीची चटणी बनवूया. हे सुक्कं खोबरं घेतलं आहे, हिरवी मिरची घेतली आणि शेंगदाणे अर्धी वाटी. तर शेंगदाणे भाजून घेऊ छान खरपूस लालसर. आणि हे मी भाजून घेतलेत, याचे सालटे काढून घ्या, याला मिक्सरमधून काढू आपण. आणि हे सुकं खोबरं आहे, कापून घेतलं आहे मी बारीक तुकडे करून. आणि हे चार पाच मिरच्या आणि जितकं स्वादानुसार मीठ आणि अर्ध लिंबू. खूप छान चटणी होती, नक्की बनवा. ऐन टायमाला कधी ओलं नारळ भेटत नाही तर अशी पण चटणी खूप छान होती. आणि ही कोथिंबीर टाकली आणि थोडंसं पाणी टाकले मी वाटायला. ते बघा किती छान कलर आला आहे, छान होती आहे, नक्की बनवा तुम्ही. तर जितकी घट्ट पातळ पाहिजे त्या प्रमाणात ठेवा. मी इडलीसाठी बनवली आहे. तर आपण फोडणी तयार करू. छोटं पातेल्यात मी फोडणी देते. थोडीशी मोहरी टाकली आहे आणि कढीपत्ता. हे बघा हा झाला आहे तडका. तर या चटणीवर टाकून देऊ आपण. खूप छान सुगंध येतो, वास येतो, टेस्टी लागते चटणी. तर असं मिक्स करून घ्या फोडणी चांगली, त्याचा सुगंध वास छान त्याच्यात गेला पाहिजे चटणीमध्ये. बघा किती छान कलर आला आहे, छान दिसतीये. नक्की ट्राय करा, नक्की बनवा आणि मला लाईक करत जा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी.